सुप्रभात, स्वागत आहे तुमचं आपल्या रेसिपीमध्ये. आणि आज मी बनवणार आहे मस्त असा मटणाचा खिमा. चला मग बनवूया, बघूया कसा बनवलेला आहे. तर त्यासाठी मटण घेतलेलं आहे मी, बोनलेस मटण जे असतं बकराचं ते अर्धा किलो घेतलेलं आहे आणि त्याला एकदम बारीक कट करून त्याचा खिमा जो आहे तो करून घेतलेला आहे, म्हणजे शॉपमधूनच करून आणलेला आहे मटणाचा. तर बघू शकता जो खिमा आहे तो अशा प्रकारे दिसतो आहे, एकदम बारीक झालेला. त्यानंतर तो दोन पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बघू शकता धुवून झालेला आहे आणि त्याचं पाणी निथरत आहे. त्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून दोन ते तीन चम्मच तेल टाकलेलं आहे आणि आपला जो कांदा आहे, दोन कांदे घेतलेले आहे छोटेवाले, तर ते त्यामध्ये टाकलेले आहे. आणि कांदा जो आहे आपला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो तळून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकल्यानंतर टोमॅटो पण थोडासा असा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं तळून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटो दोघंही एकत्र आपल्याला त्यामध्ये तळायचे आहेत, तळायचे म्हणजे म्हणजे फ्राय करायचं आहे ते. बघू शकता त्याचा कलर जो आहे तो थोडासा हळू हलकासा असा ब्राऊन झालेला आहे. हे बघा, कांदा आणि टोमॅटो जो आहे तो तळला गेलेला आहे व्यवस्थित. यामध्ये आता आपण जो खिमा आहे धुतलेला तो ॲड करायचा आहे. तर मी सर्व खिमा जो आहे तो टाकून घेते आहे आणि खिमा जो आहे तो माझी मम्मी बनवते आहे. तर तिच्या हातचे जे नॉनव्हेज पदार्थ आहेत, नॉनव्हेज किंवा व्हेज सर्व जे आहे भाज्या खूप छान बनवते मम्मी माझी. तर मी माहेरी गेलेली असताना हा व्हिडिओ बनवलेला आहे तिकडे, तर तिच्या हातचे रेसिपी आहे या नॉनव्हेजच्या सर्व. तर त्यामध्ये मी हळद ॲड केलेली आहे, एक चम्मच टाकलेले आहे. त्यानंतर मीठ टाकायचं आहे एक चम्मच. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मीठ जे आहे ते करू शकता. तर कुणाला आळणे आवडतं किंवा कुणाला तिखट किंवा जसं हवं असेल तसं तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. नंतर हे जे आहे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, नंतर त्यातलं जे पाणी आहे तोपर्यंत आटत नाही पाणी, तोपर्यंत आपल्याला जे गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि पाणी आटवून शिजवून घ्यायचं आहे. साधारण चार चार शिट्ट्या घ्यायच्या आहे कुकरच्या आणि थंड झाल्यानंतर बघू शकता आपला खिमा शिजलेला आहे. त्यानंतर कढईमध्ये दोन ते तीन चम्मच तेल टाकलेला आहे आणि नंतर त्यामध्ये आपण मसाला टाकणार आहोत वाटलेला. तर त्यामध्ये कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, जसा आपला महाराष्ट्रीयन मसाला असतो तो बनवून घेतलेला आहे वाटून आणि तो आता यामध्ये टाकलेला आहे. तर यामध्ये पाणी ॲड केलेलं नाहीये बिलकुलही. असाच आपला तेलामध्ये जो मसाला आहे तो तळून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि त्यामध्ये आपलं घरचं लाल तिखट जे असेल किंवा मसाला असेल तो तुम्ही ॲड करायचा आहे. तर एक चम्मच मसाला ॲड केला आहे आणि एक चम्मच थोडीशी अजून हळद ॲड केली आहे त्यामध्ये.
आणि हे जो मसाला आहे तोपर्यंत तळून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर काळा मसाला पण ॲड केला आहे, हा नाशिक स्पेशलचा मसाला आहे काळा. त्यानंतर आपला जो मसाला आहे तळला गेलेला आहे व्यवस्थित आणि त्यामध्ये शिजवलेला खिमा जो आहे तो त्यामध्ये टाकलेला आहे. मस्त असा खिमा पाच ते दहा मिनिटांमध्ये शिजवून द्यायचा आहे आणि मस्त असा एन्जॉय करायचा आहे. तर बघू शकता खिमा जो आहे तो शिजतो आहे. त्यानंतर अजून मी चाखून बघितलं तर मीठ थोडं कमी होतं म्हणून मीठ ते आहे ॲड केलेलं आहे त्यामध्ये. आणि बघू शकता आपला खिमा जो आहे अशा प्रकारे रेडी झालेला आहे. मस्त अशी तर्री आलेली आहे खिम्याला. आणि खिमा कोणाकोणाला आवडतो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खिमा पाव, भाकरी किंवा चपातीसोबत मस्त असा एन्जॉय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.